नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जगाचा पोशिंदा म्हणून आपल्या शेतकरी राजाला ओळखलं जातं आणि शेतकरी राजाला साथ देणारा शेतकरी राजाचा मित्र म्हणजे बैल. तर आज आहे बैलपोळा, तर बैलपोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बैलपोळा म्हटलं की आता बैलांना सजवलं जातं, गावामध्ये फेरी मारली जाते आणि शेतकऱ्यांच्या डोक्यात एकच असतं की सगळ्यामध्ये आपले बैल मस्त असे उठून दिसले पाहिजेत आणि चांगले दिसले पाहिजेत. तर शेतकऱ्यांची आठ दिवसापासूनच तयारी चालू असते, बाजारात जायचं आणि बैलांना सामान घेऊन यायचं. तर हे पहा, इथे पण बैलांना सजवायला चालू आहे. बैलांच्या पायाच्या नखापासून शिंगापर्यंत सजवलं जातं आणि बैलांना दोन दिवस कोमट पाण्यानं धुतलं जातं, म्हणजे त्यांच्या अंगावरती जो थकवा आलेला असतो तर तो निघण्यासाठी. तर बैलांना धुवून घेतात, त्यांना चारा देतात आणि बैलांना दोन तीन दिवस काहीही काम लावलं जात नाही. तर हे पहा, इथे शिंगांना वगैरे रंगून घेतलेले आहे आणि आता इथे सजवायला चालू आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनेच केले का नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.
बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. तिला सजवा घेऊन गई बाजवा, हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा.
आकाश आकाश.
बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा.
शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली रामा, शर्यत लागली, शर्यत लागली अ देवा, शर्यत लागली.
माझा भैर्या माझा शिरप्या, माझा भैर्या माझा शिरप्या, कशी पडत्यात हरणवाणी. माझा भैर्या माझा शिरप्या, कशी पडत्यात हरणवाणी. झाली आबादानी, झाली आबादानी, वाऱ्या संग घेती धुंद, वाऱ्या संग घेती धुंद, डफ्फ संग वाज झालं.